नमस्कार मंडळी, ही आहेत कोकणातील आंब्याच्या झाडावर आढळणारी बांधी. याला बाणगुळ म्हणून ओळखलं जातं, पण खरं तर ही प्रत्यक्षात बाणगुळ नसून ही सहजीवी म्हणण्यापेक्षा अपी वनस्पती असं यांना म्हटलं तरी चालेल. उंचावर भरपूर प्रकाश आणि हवा आणि आर्द्रता यासाठी ही आंब्याच्या झाडावर वाढतात. साधारणपणे उन्हाळ्याच्या शेवटी जेव्हा हवेतला दमटपणा वाढतो तेव्हा ही ऑर्किडची झाडं वाढतात आणि त्यांना खूप सुंदर फुलं येतात. ही फुलं जवळजवळ 8 ते 10 दिवस चांगली टिकतात. आपण घरात काढून ठेवल्यानंतर सुद्धा टिकतात. डेकोरेशनसाठी सुद्धा आपण वापरू शकतो. पण ही झाडावर बाणगुळ आहेत असं समजून ही काढून टाकली जातात, पण प्रत्यक्षात ही फार सुंदर अशी फुलं आहेत. परागीभवनाचं काम हे करत असतात.